सोलापूर शहरालगतच्या देगाव परिसरातील रत्नाई शिवार कृषी पर्यटन केंद्र हुरडाच्या हंगामासाठी सज्ज झालं असून इथली विविध वैशिष्ट्ये प्रत्येकासाठी पर्वणी ठरत आहेत.
हुरडा हा प्रत्येकाच्या आवडीचा विषय. शेत शिवारातील मोकळ्या वातावरणात कुटुंबियांसमवेत हुरड्याचा आनंद आणि अस्सल ग्रामीण जेवणाचा आस्वाद अशी इच्छा अनावर होते आणि यासाठी चर्चेत असलेलं देगाव परिसरातील रत्नाई शिवार हे कृषी पर्यटन केंद्र आपल्या वैशिष्ट्यांनी पूर्णतः सज्ज झालं आहे. हुरड्यासह मनोरंजन, विरंगुळा यामुळं रत्नाई शिवार आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला आहे. सर्वच वयोगटातील अनोखी लज्जत आणि मौजमजा यांची पर्वणी देणारं शिवार म्हणून देखील रत्नाई शिवारची ओळख निर्माण झाली आहे. लुसलुसीत हुरडा आणि पारंपरिक ग्रामीण भोजन ही रत्नाई शिवारची खासियत. येथील पाहुण्यांसाठी चुलीवर बनवलेल्या चपात्या, भाजी, धपाटे, गव्हाची खीर यांचा खास बेत तयार करण्यात येतो. सकाळच्या नाश्त्यानंतर गोवऱ्यात भाजलेला हुरडा, त्यानंतर पारंपरिक ग्रामीण जेवण आणि सायंकाळी ताज्या ऊसाच्या रसानं दिवसाचा गोड शेवट असा संपूर्ण दिवसाचा कार्यक्रम रत्नाई शिवारात आनंद देऊन जातो. पर्यटकांच्या मनोरंजनासाठी बैलगाडी, उंट, घोडा आणि ट्रॅक्टर राईड याची व्यवस्था असून ऑर्केस्ट्रा कार्यक्रम आणि लहान मुलांसाठी खेळण्याची स्वतंत्र सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. शहरालगतच असलेल्या या पर्यटन केंद्राला सोलापूर जिल्ह्यासह आंध्र, कर्नाटक आणि तेलंगणा राज्यातून पर्यटक मोठ्या संख्येनं भेट देतात. ग्रामीण जीवनाचा आणि हुरड्याच्या हंगामाचा आनंद अनुभवण्यासाठी हे ठिकाण उत्तम पर्याय ठरत आहे. पर्यटन केंद्र सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत खुलं राहतं. या हुरड्याच्या हंगामाचा स्वाद आणि अनुभव घेण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येनं यावं असं आवाहन आयोजकांनी केलं आहे.
आपल्याकडे हुरडा तर आहेच. हुरडा जो सीझन ह्याच मोसममध्ये हुरडा मिळतो, तो हुरडा तर मिळतो आहेच. त्याबरोबर चुलीवरचं जेवण जे लोकांना आता लुप्त झालेलं आहे, म्हणजे चूल, लाकडं, चुलीच्या वरनं, चुलीच्या वर जे बनवण्याची भाजी, चपात्या, धपाट्या, गावरान जेवण, जे गव्हाची खीर, हे चुलीवरचं चव आणि जे त्याचा स्वाद हे फार फरक आहे आणि ती स्पेशालिटी आपण ठेवलेली आहे. बाकी मग बैलगाडी आहे, जे लोकांना वर्षवर्ष बैलगाडी, आपण कारमध्ये वगैरे फिरतो पण बैलगाडीमध्ये फिरण्याचा प्रसंग येत नाही, उंटावर बसण्याचा प्रसंग येत नाही. घोडा, बैलगाडी, उंट आणि ट्रॅक्टर हे जे ग्रामीण जीवनामध्ये जे वाहनं जे म्हणजे आपण फिरतोय ते म्हणजे गाड्या, कारमध्ये तर आपण नेहमीच फिरतोय, पण बैलगाडी, ट्रॅक्टर, घोडा, उंट हे जे प्रकार आहे हे ग्रामीणमध्येच मिळतात आणि ते आपण सगळ्यांना उपलब्ध केलेलं आहे. त्याचा आनंद सगळं पर्यटकांनी घ्यावा ही सगळ्यांना ही रत्नाई शिवार.
हा रत्नाई शिवार आपलं सगळ्यात हा कृषी पर्यटन केंद्र सोलापूरपासून सगळ्यात जवळचा फार्म आहे. रोड टच असल्यामुळे सोलापूर आपण जर म्हणायचं गेलं तर रेल्वे स्टेशनपासून एक 3 किलोमीटर अंतरावर आहे. देगावला, देगाव गावाच्या एक्झॅक्ट समोर रत्नाई शिवार स्थित आहे आणि येण्या जाण्याला सोयीस्कर आहे. सहली, शाळेचे सहली पण येत असतात. इथं आल्यानंतर त्यांना फळांची, पिकांची माहिती आपण देतो आहे. म्हणजे इथं आपणच भाजीपाला पिकवतो आहे, त्यामुळे त्या मुलांना कुठली भाजी कशी पिकते, कशी उगवते आणि ती कसे तोडतात काय, हे सगळं त्याचं माहिती होतं आहे. बाकी अवजारांची माहिती, अवजारे बऱ्यापैकी कृषीमध्ये वापरलेले अवजारे इथं आपण उपलब्ध केले, दाखवलेले आहेत. ते म्हणजे लोकांना कुठले अवजार कुठं कसे वापरायचं हे पण माहीत होते. बाकी ज्येष्ठ नागरिकांसाठी एक शांत आणि निसर्गरम्य आणि शांत, ज्यांना जेणेकरून ते वर्ष वर्ष कित्येक वर्ष एकमेकांना भेटलेले नसतात, त्यांना असं एकांत निवांत वाटते. ते सगळे मिळून एका ठिकाणी भेटते, दिवसभर वेळ घालवतात आणि मस्त आनंदाने आपल्या आपल्या घरी जाते. त्यामुळे हा विस्मरणीय क्षण राहते. आपल्याकडे येऊन गेलेलं म्हणजे एक आठवण त्यांना वर्षभर ती राहते आणि पुन्हा पुढच्या वर्षी आपण कधी भेटू, इथं कधी येऊ आणि कधी तुमचं हुरडा फार्म चालू होते हे आवर्जून वाट बघत असतात.